आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ईशान्येकडचा संपूर्ण प्रदेश भारताच्या प्रगतीचा तेजस्वी अध्याय म्हणून उदयाला येत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सिक्कीममधल्या विविध विकास कामांचं उद्घाटन. मेक इन इंडिया हे निर्णायक धोरण असून त्यामुळे भारत भविष्यातल्या तंत्रज्ञानाचं विकास केंद्र बनू शकतो, असा संरक्षण मंत्र्यांचा विश्वास. अमेरिकन नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं लादणाऱ्या काही परदेशी अधिकाऱ्यांवर अमेरिका व्हिसाबाबतचे नवे निर्बंध लागू करणार. आणि महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागात आजही जोरदार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. सिक्कीमसह ईशान्येकडचा संपूर्ण प्रदेश भारताच्या प्रगतीचा तेजस्वी अध्याय म्हणून उदयाला येत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज सिक्कीममधल्या विविध विकास कामांचं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्घाटन करताना बोलत होते. देशाचं प्रत्येक राज्य आणि प्रदेशाचं स्वतःचं वैशिष्ट्य आहे आणि म्हणूनच केंद्र सरकारनं ईशान्येकडच्या प्रदेशाला विकासाच्या केंद्रस्थानी आणलंय. तसंच आपल्या ॲक्ट ईस्ट धोरणावर सरकार ॲक्ट फास्ट दृष्टिकोनानं काम करत आहे, असं ते यावेळी म्हणाले. भारताला विकसित बनवण्यासाठी प्रत्येक राज्य आणि प्रदेशाचा विकास आवश्यक असून येत्या पंचवीस वर्षांमध्ये सिक्कीमला जगाचं ग्रीन मॉडेल बनवण्याचं उद्दिष्ट ठेवायला हवं, असं प्रधानमंत्री म्हणाले.
हमारा सपना है सिक्किम केवल भारत का नहीं, पूरे विश्व का ग्रीन मॉडल स्टेट बने. एक ऐसा राज्य जहां के हर नागरिक के पास पक्की छत हो, एक ऐसा राज्य जहां हर घर में सोलर पावर से बिजली आए, एक ऐसा राज्य जो एग्रो स्टार्टअप, टूरिज्म स्टार्टअप में नया परचम लहराए, जो ऑर्गेनिक फूड के एक्सपोर्ट में दुनिया में अपनी पहचान बनाए.
प्रधानमंत्री मोदी यांनी आज दूरस्थ पद्धतीनं सिक्कीममधल्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन केलं. नामची जिल्ह्यात साडेसातशे कोटी रुपये खर्चाचं पाचशे खाटांचं जिल्हा रुग्णालय आणि सांगाचोलिंग इथल्या रोपवे या प्रकल्पांचा यात समावेश आहे. प्रधानमंत्री आज दुपारी पश्चिम बंगालला भेट देणार आहेत. या ठिकाणी ते अलिपूरद्वार आणि कुचबिहार या जिल्ह्यांमधल्या गॅस वितरण प्रकल्पांची पायाभरणी करतील. त्यानंतर संध्याकाळी ते बिहार इथं भेट देणार असून पाटणा विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन करतील. प्रधानमंत्री उद्या बिहारमध्ये कराकट इथं विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी आणि लोकार्पण करतील. त्यानंतर ते उत्तर प्रदेशला भेट देणार असून कानपूर नगर इथं विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करतील.
मेक इन इंडिया हे देशासाठी निर्णायक धोरण असून जपानप्रमाणे भारतही भविष्यातल्या तंत्रज्ञानाचं विकास केंद्र बनू शकतो, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्ली इथं सी आय आय अर्थात भारतीय उद्योग महासंघाच्या वार्षिक व्यवसाय परिषदेला संबोधित करत होते. देशाची सुरक्षा आणि समृद्धीसाठी मेक इन इंडिया महत्त्वाचं असून ऑपरेशन सिंदूर दरम्यान देशवासियांनी या मोहिमेचं यश अनुभवल्याचं ते यावेळी म्हणाले. भारत आज केवळ लढाऊ विमानं किंवा क्षेपणास्त्र प्रणाली बनवत नसून नव्या युगाच्या युद्ध तंत्रज्ञानासाठी देखील सज्ज होत आहे, असं त्यांनी सांगितलं. भारतानं दहशतवादाविरोधातलं आपलं धोरण आणि प्रतिसाद नव्यानं परिभाषित केलं असून पाकिस्तानला हे समजलंय की दहशतवादाचा व्यवसाय चालवणं किफायतशीर नाही, कारण त्यासाठी मोठी किंमत मोजावी लागेल, असं ते म्हणाले. संपूर्ण जगात आज अनिश्चिततेचं वातावरण असून विश्वासाचा अभाव हे त्याचं मूळ कारण आहे. या पार्श्वभूमीवर देशाचे विविध प्रदेश, समुदाय आणि आर्थिक घटकांमध्ये विश्वासाचं मजबूत वातावरण निर्माण करण्याचा भारताचा प्रयत्न असल्याचं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपती भवनातल्या सांस्कृतिक केंद्रात आयोजित साहित्य संमेलनाचं उद्घाटन करतील. साहित्य अकादमीच्या सहयोगानं आयोजित केलेल्या या दोन दिवसीय कार्यक्रमात कवी संमेलन, भारतातलं स्त्रीवादी साहित्य, साहित्यातले बदलते प्रवाह विरुद्ध बदल परिभाषित करणारं साहित्य, जागतिक दृष्टिकोनातून भारतीय साहित्याच्या नव्या दिशा या आणि इतर विषयांवर सत्र आयोजित केली जातील. देवी अहिल्याबाई होळकर यांची गाथा सादर करून या कार्यक्रमाची सांगता होईल. ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका मांडण्यासाठी सर्वपक्षीय खासदारांची सात शिष्टमंडळं वेगवेगळ्या देशांमध्ये उच्चस्तरीय बैठका घेत आहेत. डीएमके खासदार कनिमोळी यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं काल ग्रीसचे परराष्ट्र उपमंत्री, परराष्ट्र मंत्रालयातले उच्चाधिकारी आणि महत्त्वाच्या व्यक्तींची भेट घेतली. भाजपा खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं रोममध्ये परराष्ट्र व्यवहार आणि संरक्षण समितीच्या अध्यक्षांची तसंच भारत इटली मैत्री समूहाच्या अध्यक्षांची भेट घेतली. संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं इंडोनेशियातल्या शैक्षणिक क्षेत्रातल्या नेतृत्वाशी संवाद साधला आणि दहशतवादाविरोधातली भारताच्या शून्य सहनशक्ती धोरणाबाबत चर्चा केली. CONGRESS खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं पनामा इथं भारतीय दूतावासानं आयोजित केलेल्या बैठकीत दहशतवादाविरोधात भारत कठोर धोरणांचा अवलंब करत असल्याचं अधोरेखित केलं. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ सत्तावीस तारखेपासून दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावर आहे. या शिष्टमंडळानं दक्षिण आफ्रिकेच्या उपमंत्र्यांना भारताच्या भूमिकेविषयी माहिती दिली, तसंच केपटाऊन इथं प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. भाजपा खासदार बैजयंत पांडा यांनी सौदी अरेबियाच्या परराष्ट्र राज्यमंत्र्यांची भेट घेतली. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ काँगोमध्ये भेट देऊन सिएरा लिओन या देशात पोचलंय.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याला कारणीभूत असणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर दिल्याबद्दल रशियाचे राजदूत डेनिस अलिपाव यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची प्रशंसा केली. भारत आणि रशिया हे दोन्ही देश बहुपक्षीय जागतिक व्यवस्थेचे समर्थक असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकन नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं लादणाऱ्या काही परदेशी अधिकाऱ्यांवर अमेरिका व्हिसाबाबतचे नवे निर्बंध लागू करणार आहे. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी ही माहिती दिली. अमेरिकन नागरिकांनी त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर केल्यावर या परदेशी अधिकाऱ्यांनी त्यांना दंड ठोठावला तसंच त्यांचा छळ केल्याचं ते यावेळी म्हणाले. हे निर्बंध परदेशी अधिकारी आणि अमेरिकन नागरिकांच्या स्वातंत्र्यावर बंधनं लादण्यात सहभागी असलेल्यांसाठी लागू राहतील, असं त्यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. कोकण, गोवा, मध्य MAHARASHTRA, विदर्भ, कर्नाटकचा किनारपट्टी भाग, केरळ, तमिळनाडू, पुडुचेरी, ओदिशा, तेलंगणा, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, बिहार, छत्तीसगड, आंध्र प्रदेशचा किनारपट्टी भाग आणि झारखंडच्या काही भागात आज जोरदार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर देशाच्या ईशान्येकडच्या प्रदेशात पुढले सात दिवस मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान पश्चिम राजस्थानमध्ये उद्या उष्णतेची लाट राहील आणि धुळीचं वादळ येईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात भारताचं अन्नधान्य उत्पादन तीनशे चोपन्न दशलक्ष टनावर पोहोचेल असा अंदाज सरकारनं वर्तवलाय. हे उत्पादन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षापेक्षा सहा टक्क्याहून जास्त आहे. गहू, तांदूळ, मका, सोयाबीन, डाळी, शेंगदाणा या प्रमुख पिकांचा यात समावेश असल्याचं यात म्हटलंय. आंतरराष्ट्रीय योग दिनाची तयारी या संदर्भात काल नवी दिल्लीत विविध मंत्रालयांमध्ये एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महत्त्वाच्या मंत्रालयांमधले वरिष्ठ अधिकारी, आयुष संस्थेचे पदाधिकारी आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. येत्या अकरा जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होणार आहे. लडाखमध्ये आज विकसित कृषी संकल्प अभियानाच्या बसला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. ही बस दोन आठवडे लडाखमध्ये फिरणार आहे. त्यामधून शेतकऱ्यांना खरीप पूर्व मार्गदर्शन करण्यात येईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
ईशान्येकडचा संपूर्ण प्रदेश भारताच्या प्रगतीचा तेजस्वी अध्याय म्हणून उदयाला येत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सिक्कीममधल्या विविध विकास कामांचं उद्घाटन. मेक इन इंडिया हे निर्णायक धोरण असून त्यामुळे भारत भविष्यातल्या तंत्रज्ञानाचं विकास केंद्र बनू शकतो, असा संरक्षण मंत्र्यांचा विश्वास. अमेरिकन नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं लादणाऱ्या काही परदेशी अधिकाऱ्यांवर अमेरिका व्हिसाबाबतचे नवे निर्बंध लागू करणार. आणि MAHARASHTRA सह देशाच्या विविध भागात आजही जोरदार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.